नमस्कार मंडळी, jeevanachee majja vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता मी पोचलो आहे ratnagiri स्टेशनला आणि ratnagiri स्टेशनवरून आम्ही जाणार आहोत ganpatipulela. ganpatipule ratnagiri स्टेशनपासून जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटरांच्या अंतरावर आहे. आणि आता बस साडेबाराची आहे आणि आता वाजलेत बारा, अर्धा तास आमच्याकडे आहे वेळ. सो आम्ही स्टँडवर बसची वाट पाहतोय. काल आम्ही रात्री पाच वाजता कोकणकन्या एक्सप्रेसने आलो. संगमेश्वर स्टेशनला पाच वाजता ट्रेन पोचली. ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ मला शूट करायचा होता, पण मला शूट करता आला नाही कारण खूप सारी गर्दी होती. पण मी मिनी व्लॉग शूट केला आहे, तो मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. सो तुम्ही नक्कीच पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आता आपल्या गँगची मी ओळख करून देतो. हा आहे मन्या, ह्याला तुम्ही सर्व व्हिडिओमध्ये बघता. हा अनिकेत नवीन व्लॉगर आहे, ह्याची चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. हा आहे अजित आणि हा आहे राजाराम. अजितला तुम्ही मे बी पहिल्यांदाच बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. हा आणि हे दोघं जण नवीन आहेत. राजारामला तुम्ही किती वेळा बघितलंय? राजाराम ऐकर. आणि आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे. जवळजवळ दीड तास जरी निघून जाईल, एक दीड तास लागेल आम्हाला जायला ganpatipulela. आणि पंचेचाळीस रुपये पर पर्सनची तिकीट आहे. तो आम्ही मजा मस्ती बसमध्ये काय करतोय ते तुम्हाला दाखवतो. सो गाईज, फायनली आम्ही ganpatipulela पोचलेलो आहोत आणि जवळजवळ आम्हाला दीड तास लागला ratnagiriवरून यायला. जर तुम्हाला स्टेसाठी रूम हवे असतील तर आम्ही आता सात जण आहोत, तर आठ जणांचे दोन हजार होतात. आणि तुम्हाला पॅम्पलेट मी स्क्रीनवर दाखवेनच. आठ जणांचे दोन हजार होतात स्टेसाठी. सो असं स्टेसाठी चांगली रूम आहे, इकडे अवेलेबल आहे, मंदिरापासून जवळच आहे. सो आता आम्ही चाललो आहोत मंदिराच्या आत आणि तुम्हाला दाखवेन मंदिराच्या बाहेरचा गाभारा वगैरे आणि सर्व काय, आणि थोडंफार इन्फॉर्मेशनही देईल कसं काय यायचं आहे.
ते सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगेनच पुढे. ही माझे सगळे मित्र आहेत, हे सगळे स्कूल फ्रेंड आहेत माझे आणि अचानक भयानकमध्ये आमचा हा प्लॅन ठरला आहे आणि खूप भारी वाटतंय. पहिल्यांदाच असा प्लॅन आहे तो एका दिवसामध्ये बनला आणि एका दिवसामध्ये आम्ही तो प्लॅन बनवून पण आम्ही ते प्लॅन सक्सेस झाला आहे आणि खूप भारी वाटतंय आम्हाला. मला तर खूप भारी वाटतंय. असा एका रात्रीत प्लॅन बनवून लगेच दुसऱ्या दिवशी रेडी होतात पोरं, म्हणजे नाहीतर नेहमीचा प्लॅन असायचा तेव्हा कोणीच रेडी व्हायचं नाही. ह्यावेळी सगळेजण रेडी झालेत आणि खूप छान वाटतंय. तर आता आम्ही आतमध्ये जातोय. आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये आलेलो, म्हणजे लाईनीच्या इकडे आलेलो आहोत. एंट्री घेतली आतमध्ये आणि दर्शनासाठी चाललेलो आहोत. गर्दी तशी एवढी नाही आहे. तर मित्रांनो, आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि दर्शन खूप मस्त झालं. अ, अजिबात धक्काबुक्की नाही, खूप मस्त शिस्तबद्ध दर्शन झालेलं आहे आणि गर्दी नव्हती त्यामुळे चांगलं दर्शन घेता आलं. बाप्पाचं अ, मुखदर्शन खूप मस्त झालं. ह्या गेटने आम्ही बाहेर आलो आणि ह्या साईडला बरोबर मंदिराच्या मागे समोरच बीच आहे, खूप मोठा बीच आहे. सो दाखवेन. आणि हे मंदिर आहे, हे मंदिर आहे. आता आम्ही चाललो आहोत प्रसाद घेण्यासाठी. सो चला, तुम्ही सोबत तुम्ही बाप्पाचं दर्शन घेतलाच आहात.
मी लाडूचा प्रसाद घेतलेला आहे. पंचवीस रुपयाला दोन लाडू, जेवढे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही घरी घेऊन प्रसाद जाऊ शकता. आणि आता आम्ही प्रसाद घेऊन झालेलो आहोत. आता आम्ही जातोय जेवायला.
सो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत गणेश कृपा हॉटेलमध्ये आणि हे हॉटेल अ, मंदिराच्या बाहेरच आहे.
मग ट्रेन तुम्हाला ना सकाळी संगमेश्वरला पकडायला लागेल.
आणि आता आम्ही व्हेज थाळी मागवली, खूप भूक लागलेली.
तिथं ट्रेन उभी असते रात्रभर.
अ, तिकडे आपल्याला जेवणाची सोय आहे, पण तिकडे एक स्पेसिफिक टाईम आहे, बा बारा ते दोनपर्यंत आहे, बारा ते दोनपर्यंत आहे. आपल्या बाप्पाची आरती तिकडे अ, पहाटेची पाचची आहे आणि स बा दुपारची बाराची आणि संध्याकाळची सातची आहे. मला कसं वाटतंय जरा टेस्ट कशी आहे? ओके ना? तर व्हेज थाळीमध्ये एवढं सगळं जेवण येतं.
सकाळी पॅसेंजर खाली भेटतो आम्ही पूर्ण.
अरे बा कोकण.
सो मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही आलो आहोत बीचवर. आता मजा मस्ती जरा करू आणि नंतर आम्ही निघू. सो आता काय काय मजा मस्ती करणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन मी. सो बीचवर आलो आहे, लॉकरमध्ये आपल्याला हां सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला आता इकडे आलात तर तुमचं बॅगा वगैरे कुठे ठेवायचा हा प्रश्न पडला असेल तर इकडे ना बीचच्या इकडे एक स्टॉल आहे, तिकडे लॉकर रूम अवेलेबल आहे. तिकडे पन्नास रुपये पर पर्सनचं लॉकर आहे आणि तुम्ही तुमच्या वस्तू सेफ राहतात तिकडे तुम्ही ठेवू शकता. आम्ही तिकडे ठेवले आणि तुम्ही इकडे एन्जॉय करू शकता बिनधास्तपणे. आणि तुम्हाला काही शूट वगैरे करायचं असेल, मोबाईल घेऊन फोटोशूट करायचं असेल तर तुम्ही करू शकता, तर तुम्ही करू शकता मोबाईल वगैरे शूट घेऊन. आणि जेव्हा तुमचं शूट झालं की नंतर तुम्ही मग लॉकरमध्ये मोबाईल ठेवायचा आणि नंतर तुम्ही एन्जॉय करण्यासाठी येऊ शकता. सो मी ही तेच करतोय. सो आता मी काय काय एन्जॉय करणार आहे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, जर तुम्हाला स्टेसाठी रूम हवे असतील तर इकडे खूप सारे हॉटेल्स आहेत, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन जे स्टार्टिंगला व्हिडिओच्या आधी सांगितलेला तिकडे टू थाउजंड रुपीज आठ पर्सनचे आहेत. सो मी ते तुम्हाला ते सजेस्ट करेन. आणि एका हॉटेलमध्ये जिकडे आम्ही जेवायला थांबलेलो, श्री गणेश कृपा हॉटेलमध्ये, तिकडे दोन हजार दोनशे पर पर्सनचे स्टेचे होते. म्हणजे जवळजवळ दोन रूम बुक करावे लागतील सात माणसांना, म्हणजे एका रूमचे दोन हजार दोनशे. सो बेटर राहील. मी तुम्हाला सांगितलेलं पॅम्पलेट मी शेअर करेन व्हिडिओमध्ये. सो ते कुठे भेटलं तुला?
भारी आहे बघ.
काय आहे ते? शंकर.
मला पण नाही माहिती नक्की.
मी तुम्हाला इकडचं जे बॅकग्राऊंडला ह्या मागे घरं दिसत आहेत ना, ते स्टेसाठी भक्तनिवासचे रूम आहेत. आणि तिकडे आप-, तिकडे पूर्ण म्हणजे गॅलरी पाहिजे असेल किंवा single bed, double bed plus gallery असे खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत तिथे, ते तुम्हाला दिसत असेल. सो आता मी काय एन्जॉय करतोय ते पहिलं दाखवतो. सो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ह्या साईडला माझी पब्लिक खेळते, कॅच कॅच खेळत आहेत ते मस्त. ए मान्या, काय काय म्हणतोय, कसं वाटतंय दादा? पर पर्सनची प्राइस काय?
शंभर रुपये सीट.
शंभर रुपये सीट. आणि ग्रुप असेल तर
कमी ना होत, आठ सीटचे बोट आहे.
आठ सीटचे म्हणजे ओके. किती राऊंड भेटतात आपल्याला राऊंड वगैरे? ओके ओके ठीक आहे.
तर आता आपण पुढे पाहूया अजून काय काय राईड्स आहेत आणि काय त्या राईडची प्राईस आहे, पर प्राईस पर पर्सनची प्राईस काय आहे ते आपण पाहूया. तिथे खूप सारे स्लाइड्स आहेत, आपण त्या स्लाइडची प्राईस काढायला जाऊया आणि बघूया किती काय प्राईस आहे ते. इकडे हॉर्स रायडिंग पण आहे आणि ह्या साईडला खूप असे पाण्यामध्ये आपण स्लाइड करू शकतो, असे काही असे स्लाइड्स आहेत, ते खूप भारी वाटतात. बघू आता किती काय प्राइस वगैरे आहे ते.
जास्त माणसं राहिला तो कमी करणार, दहा लोक बसतात तो दीडशे दीडशे होणार.
दहा दहा लोक असेल तर एका पर्सनचे दीडशे रुपये. ओके. आणि आपल्याला किती रशे किती राऊंड भेटतात?
आपले पाच राऊंड आहे.
पाच. ओके, म्हणजे आपल्याला तिथपर्यंत जी बोट दिसते तिथपर्यंत ना?
हा आहे जेटस्की आहे आणि ड्रॅगन आणि बनाना आणि एक डिस्को आहे आणि एक सोफा आहे
ओके ओके, म्हणजे एक दोन तीन चार आणि गोवाला पाच.
आणि पाच.
ओके. तर मित्रांनो पाच स्लाइड्स बोलला तो, ड्रेस्कन, बनाना, स्लायगन आणि अजून दोन दोन नावं बोलला तो. हे पाच स्लाइड आहेत. पर पर्सनची दोनशे रुपये आहेत. जर माणसं जास्त असतील ग्रुपने तर मग दीडशे रुपये पर पर्सनचे होते. आणि असे पाच आपल्याला राऊंड भेटतात समुद्राच्या आतमध्ये. आणि हे राऊंड आपल्याला समुद्राच्या बरोबर जी बोट दिसते ना, बोट दिसते तिथपर्यंत आपल्याला राऊंड करता येतात, म्हणजे तिथपर्यंत आपल्याला नेतात मधोमध. तेवढ्या आतमध्ये घेऊन आपल्याला पाच स्लाइड केले जातात. आणि हे खूप सेफ असतं, म्हणजे त्यांची सेफ्टी प्रिकॉशन वगैरे असतात. आणि ऑलमोस्ट आपण सगळं ऑलमोस्ट स्लाइड बघितलं. आता एक राहिले हॉर्स रायडिंग, तिकडे आपण जाऊया की म्हणजे किती रुपयेच आहेत आणि काय आहे. आणि एक आहे उंटाचं, उंटाचं मे बी मी मगाशी बघितलेलं, ह्या साईडला कुठेतरी आहे. सो जाऊया आपण पाहूया. आणि इकडे बच्चे कंपनी पण खूप मस्त एन्जॉय करते आपल्या फॅमिलीसोबत. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करण्यासाठी इकडे येऊ शकता वन डे ट्रिपसाठी. खूप मस्त इकडे वन डे ट्रिप होऊ शकते, म्हणजे बाप्पाचं दर्शन पण होत आहे आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड सुद्धा करू शकता इकडे येऊन. हे राऊंड आपल्याला समुद्राच्या बरोबर जी बोट दिसते ना, बोट दिसते तिथपर्यंत आपल्याला राऊंड करता येतात, म्हणजे तिथपर्यंत आपल्याला नेतात मधोमध. सो ऑलमोस्ट आपले म्हणजे जेवढे काही राईड्स आहेत, बनाना राईड्स म्हणा, अजून कोणते बोट्स बोट्स वगैरे म्हणा, असे खूप सारे राईड्स आहेत ते आपण पाहिलेले आहेत. आणि ऑलमोस्ट म्हणजे प्राईस वगैरे तुम्हाला मी सांगितली आहे. आणि आता आपण मित्रांसोबत एन्जॉय करूया. आणि आता एक एक राहिलं आहे ते हॉर्स रायडिंग, ते जरा त्याची प्राईस विचारतो मी त्यांना की पर पर्सनचे किती आहे, किती रायडिंग भेटतात, ते सगळे डिटेल्स मी विचारतो. हॉर्स रायडिंगसाठी किती रुपये किती रुपये आहेत?
शंभर पर आहे.
शंभर रुपये आहेत पर पर्सन.
हा, शंभर पर पर्सन.
किती आपल्याला राईड भेटतात?
शंभर मीटर जाऊन शंभर मीटर येऊन दोनशे मीटर राईड असते.
दोनशे मीटर राईड असतात. आणि फोटो वगैरे काढायचे असेल तर
फोटोला प्रिंटला तीस रुपये आणि मोबाईलला सोडायला असले वीस रुपये.
ओके. मोबाईलला सोडायचे वीस रुपये. ओके.
आणि प्रिंट पाहायला असले असली प्रिंट प्रिंट मिळते तुम्हाला तीस रुपये.
ओके, अशी तीस रुपये. Okay, thank you. आपलं ऑलमोस्ट झालंय सर्व विचारून. फोटोशूट पण तुम्ही करू शकता त्यांच्याकडून. प्रिंट पाहिजे असेल तर तीस रुपये आणि आपल्याला जर मोबाईलमध्ये जर सेंड करून घ्यायचे असतील तर वीस रुपये. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्हाला फोटोशूट करून देतात ते. सो आता आपण जाऊया मित्रांच्या इथे आणि आता मित्रांच्या इथे एन्जॉय वगैरे करूया. खूप आता म्हणजे इन्फॉर्मेशन जवळजवळ मी तुम्हाला जी जितकी इम्पॉर्टंट होती तितकी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन मी दिली आहे. आता आपण जाऊया आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनच्या इथे. आणि हे समुद्रामध्ये मस्त आहे की मजा करताय, एन्जॉय करतायत. जास्त पुढे पण जाऊ नका. तर मग मित्रांनो, आमचं फायनली ganpatipuleची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत ratnagiri स्टेशनला. सो मस्त आम्ही खूप एन्जॉय वगैरे केलं आहे, मजा मस्ती केली आहे. सो आजचा व्लॉग इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटू एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.